आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
प्रवाशांच्या आरामदायी प्रवासासाठी रेल्वे दिवसेंदिवस गाड्यांची संख्या वाढवत आहे. तसेच प्रवाशांना सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे. तरीही विना तिकीट प्रवाशांची संख्या वाढत चालली आहे. यंदा गत वर्षाच्या तुलनेत विना तिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे, परंतु फक्त मध्य रेल्वे क्षेत्रातच 17,19,000 प्रवाशांना विना तिकीट प्रवास करताना पकडण्यात आले. रेल्वे प्रशासनाने त्यांच्याकडून 100 कोटी 50 लाख रुपयांचा दंड वसूल केल्याची माहिती मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील लीला यांनी दिली. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना सुरक्षित, सुरळीत आणि आरामदायी प्रवास देण्यासाठी गाड्यांची संख्या वाढवली. तसेच अनधिकृत आणि विनातिकीट प्रवाशांना रोखण्यासाठी देखील विविध मोहिमा राबविण्यात आल्या. एप्रिल ते ऑगस्ट या 5 महिन्यात तिकीट तपासणी पथकाने विना तिकीट, अयोग्य तिकीट प्रवास करणाऱ्या 17,19,000 प्रवाशांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तब्बल 100 कोटी रुपयांचा दंड वसूल केला आहे. मार्चपर्यंत अनधिकृत विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रोखण्यासाठी मोठी मोहीम राबविण्यात येणार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.